हां, मी परळी वैजनाथचा रहिवासी असून माझं नाव कैलास गोविंद महाराज गौड आहे. माझं परळीमध्ये रसवंती अँड ज्यूस बारचा धंदा होता. धंदा होता, पण त्या धंद्यावर मला एक सपाटी करून जे सुप्रीम कोर्टाची डिग्री परळीतल्या कोर्टात माझ्या वकिलाच्या संगमतानं करून मला बेघर केलं आहे, तरी त्या केसमध्ये माझी मुलगी देखील आत्महत्या केलेली आहे आणि मुलगा माझा दारूच्या नशेत बेघर फिरत आहे. आणि पुन्हा तेच निवेदन 2022ला मी मॅडमला दिलं होतं. त्यांना मला आज त्यांना अजून मी भेटायला आलो आणि आता त्यांना जसं म्हणते मी तसं त्यांच्या अंडरमध्ये काम करणार आहे.
जसं की हे भाऊ जे आलेले आहेत, 2024 मध्ये पण आले होते, ह्यांची जागेची लढाई आहे. रसवंती कोणत्या?
वेताळ रसवंती.
हा, ह्यांच्या एकदम मेन रोडवरती गाडा होता 1000 स्क्वेअर फीटच्या, हा.
दुकान और ये सब था वहाँ.
दुकान आणि सगळं होता घरवर आणि मेन मोकेची जगा बघून हे लोकांनी वकिलाला हाताखाली धरून आणि ह्यांच्यावरती अन्याय केलेला आहे. आणि आज जे हे व्यक्ती, ह्यांची मुलगी वारली याच्यामध्ये आणि जे मुलगा होता ते नशामध्ये गेला आणि त्यांना नाशिक शिफ्ट केला त्यांनी. आज जॉबवरती आहे. आणि हे लढाई मी एक बोलते, कोणत्याही व्यक्तीवरती मी अन्याय होऊ देणार नाही आणि हे लढाई आम्ही पुढे पण लढणार आहे. आणि जे आम्ही परत हे केस जे आहे कोर्टामध्ये खोलणार आहे, उघडणार आहे आणि भाऊला मी परत न्याय दिलाण्याचा प्रयत्न 100% करणार आहे.
केस कर रहा था, पण उन्होंने जबरदस्ती मेरे को केस वापस लेने को लगाया.
किसने?
सोमनाथ सरकार.
उनने केस वापस करने को लगाया?
हाँ.
तो केस आपने वापस क्यों लिया?
पैसे देता हूँ बोला, जगह छोड़ देता हूँ बोला तुम्हारा.
हाँ, फिर?
मैं बोला, अच्छी बात है, वो अच्छा बच्ची तो गई सो गई है. कहीं को अपन ये करना बोला केस. वापस ये कर दिया हमने. पहले दिन से ही हम लिख रहे थे कि नहीं करने का.
तो बेटी ने आपकी आत्महत्या करी तो आपने पुलिस में कंप्लेंट करना चाहिए थी ना?
नहीं, पुलिस में बाद में मालूम पड़ा ना, मैं बाहर गया था ना वो टाइम पे. वो टाइम पे मैं बाहर गया वाला था थोड़ा मार्केट में.
कितने दिन हो गए बेटी को आत्महत्या करे हुए?
13 में गुजरे से.